पेणचा ऐतिहासिक वारसा जतन व्हावा हा एक शुद्ध विचार घेऊन गर्जा रायगड साद संवादने केलेला हा एक छोटासा प्रयत्न, त्याला पेणकरांनी दिलेला प्रतिसाद व प्रतिक्रिया.
नमस्कार. अ, गर्जा रायगड चे संतोष पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आज मी इथे एका ऐतिहासिक पुलावर उभा आहे. डाव्या बाजूला जो माझ्या दिसतोय तो आम्ही लहानपणापासून बघतोय, याला भुंडा पूल म्हणतात. आणि हा पूल आहे हा ब्रिटिशकालीन आहे आणि पेण नगरीला जी मध्ये भोगावती नदी जी वाहते, पेण शहराला जोडणारा असा हा पूल आहे. ब्रिज ब्रिटिशांच्या काळात हा बांधला गेला आणि याला अनेक आपल्याला इतिहासातले दाखले देता येतील की ब- ब्रिटिशांविरुद्ध कुठला कट केला असेल, अ, त्यांच्या विरोधात काही आंदोलनं केली असतील, तर त्याचा साक्षीदार म्हणजे हा भुंडा पूल आहे. आज अशी परिस्थिती म्हणजे आम्ही पेणच्या नागरिकांनी असं ऐकलं की ही ऐतिहासिक वास्तू आपण म्हणू किंवा हा म, काय म्हणतात ए, जतन करण्यासारखा जो ठेवा आहे, हा हा पूल हा पाडण्यात येणार आहे असं म- आम्हाला कळलं सूत्रांकडनं, म्हणून मुद्दाम इथे आपण अशी संवाद साधतोय की हा ऐतिहासिक पूल पाडला जाऊ नये. जसं आपण खारपाड्याला बघितलं, खारपाड्याचा पण असाच जेव्हा नवीन पूल बांधला गेला तेव्हा जुना पूल तसाच ठेवला गेला. धरमतरला बघाल, जुना पूल तसाच आहे, नवीन पूल बांधला गेला. मग पेणलाच असं का होत आहे? ह्या पुलाचा इतिहास असा आहे की अ, बाजूलाच इथे कापूरबाग आहे आणि कापूरबागेत आपण मिठाचा सत्याग्रह जेव्हा झाला तर त्याच्या काही आठवणी आहेत. इथून साधारण दोनशे तीनशे मीटरवर अ, नवीन जो पूल बांधलाय त्याच्या पलीकडे पूर्वी जहाज बांधणी व्हायची. तर असा पूर्ण ऐतिहासिक अ, वारसा असलेला हा पूल आज पाडण्याचं अ, ठरतंय असं लक्षात आलं, म्हणून एक पेणचा नागरिक म्हणून माझ्या भावना व्यक्त करतोय की ह्या पुला अ, हा पूल पाडला जाऊ नये. नवीन तुम पूल तुम्ही सोयीसाठी बांधा, रुंद बांधा, चांगली आनंदाची गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे, पण जुन्या पुला पुलाला तुम्ही हात लावू नका, कारण हे पेणकरांची अस्मिता आहे. तर हा पूल वाचावा या उद्देशाने मी माझ्या इथे भावना व्यक्त केल्या. धन्यवाद.
नमस्कार.
जवळ.
आज रायगड जिल्ह्याचं जे मध्यवर्ती आणि संपूर्ण जगामध्ये ऐतिहासिक वारसा लाभलेलं जे पेण शहर आहे, त्या पेण शहराच्या ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठी गर्जा रायगडचे सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार संतोषजी पाटील सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी पेणच्या ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठी जे हे पाऊल उचललेलं आहे, जी पेणकरांना हाक दिलेली आहे, त्या हाकेला अनेक नागरिक इथे हजर झालेले आहेत, आपलं मत व्यक्त करीत आहेत. गर्जा रायगडतर्फे ही जी मोहीम घेतलेली आहे की आम्ही लहानपणापासून हा भुंडा पूल म्हणतो, या पुलाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. ब्रिटिशकालीन पूल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य, सांकशी किल्ला इथे पेठ म्हणून ओळखलं जायचं, इथूनच व्यापार व्हायचा. अंतोरा खाडी आहे, त्यातच या पेण नगरीचे गणपत जगामध्ये जातात. ठराविक आता पेण शहरामध्ये वास्तू आहेत, कोल्हटकरवाडा आहे, दातारवाडा आहे. त्या ठराविक ऐतिहासिक वास्तू, हेरिटेज आपण म्हणतो, या वास्तू त्यातीलच हे एक ब्रिटिशकालीन हे भुंडा पूल आहे. याला भुंडा पूल म्हणतात म्हणून याला कमान नाही, पण अनेक पिढ्या ते जगल्या, वाढल्या आणि पेण शहराचा विकास झाला. याला ऐतिहासिक वारसा आहे. ऐतिहासिक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्राचा विकास या पुलाने बघितलेला आहे. आणि म्हणून गर्जा रायगड मार्फत जो हा आवाज उठवलेला आहे की जे सुशोभीकरण आहे, या सुशोभीकरणाला विरोध कोणाचाच नाही, चांगलं स्वागतच आहे. पण सुशोभीकरण करीत असताना जी जुनी ओळख आहे शहराची, आपल्या वास्तूची, ती जाऊ नये. आणि म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे की हे जे पूल बांधलेलं आहे, पुलात या पुलाची जी उंची आहे ती अधिक पाहिजे होती. कारण या भुंडा पुलावर दरवर्षी नदीला पूर आलं की लगेच ह्या पुलावर तीन फूट, साडेतीन, चार फूट पर्यंत पाणी जातं. आता पुलाची उंची बघितली तर कमी आहे, त्यामुळे पुलावरून पाणी जाईल की काय अशी शक्यता वाटते. मग ते जाऊ नये म्हणून जुनी वास्तू पाडा याला ह्या सगळ्या नागरिकांचा विरोध आहे. आणि म्हणून आमचं मत आहे की ही वास्तू पा पाडू नये, जे काही सुशोभीकरण करायचे ते करा. दुसरी गोष्ट की जर अशासाठी जर पूल पाडत असतील की इथे पाणी आडेल, मग पूरस्थिती निर्माण होईल, तर गर्जा रायगडच्या खांद्याला खांदा लावून सगळी नागरिक तयार आहेत का? कारण नदीमध्ये खूप मोठं अतिक्रमण झालेलं आहे, मानवी हस्तक्षेप आहे, दोन्ही बाजूने नदी आकुंचन पावलेली आहे. जेवढं नदीचं पात्र आहे, खोल पाहिजे होतं, रुंद पाहिजे होतं, ते कमी झालेलं आहे. त्यामुळे पाणी जायला मार्ग नाही. तो मार्ग प्रशासनाने करावा. हा जी स्वतःची जागा केलेली आहे पाणी वाहणे जाण्याची, तो मोकळा न करता ऐतिहासिक तोडणं हे तरी आवडलेलं नाहीये. म्हणून पहिला आवाज गर्जा रायगडनी दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण गर्जा रायगड आणि टीम आणि त्यांचे सहकारी यांच्या बरोबर आहेत की ठराविक पेणमध्ये जी ऐतिहासिक वास्तूंची ओळख आहे ती पुसली जाऊ नये, ह्या पुलाला हात लावू नये, नाहीतर जन जन आंदोलन होऊ शकतो. तर आमची मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे की गर्जा रायगड आणि सर्व पत्रकार बंधू, त्यांचे सहकारी सरांचे मित्रपरिवार सुशोभीकरणाला विरोध नाही, पण वा ऐतिहासिक वास्तू पाडू नये अशी सरकारला हात जोडून विनंती आहे.
आज गर्जा रायगड यांच्या भुंडापूल बचाव या मोहिमेअंतर्गत आपण इथं जमलेलो आहोत. खरं तर हा भुंडा पूल हा सांगायचं झालं तर ऐतिहासिक वास्तू आहे की मुंबईला कोकणापासून जोडण्याचा जो एकमेव मार्ग होता त्यावेळी तो हा भुंडा पूलच होता. इथूनच मुंबई आणि कोकणाची पूर्ण दळणवळण झालेली आहे. अनेक चाकरमानी त्या काळची इथून गेलेले आहेत. ही गोष्ट जरी खरी असली तरी ह्या भुंडा पूल पाडण्यामागचं मुख्य कारण आहे हे बांधकाम खात्याचं अपयश. मुळात या भुंडा पुलाला दरवर्षी पूर येतो, हा पूल पाण्याखाली जातो. खरं तर इथं स्थानिक प्रशासन, मग तहसीलचं असेल, इतर नगरपालिका प्रशासन असेल, यांना ह्या पुराच्या वेळी पूर नियंत्रण पातळी काय असते हे त्यांना माहिती आहे. त्या पूर नियंत्रण पातळीची रेषा इथं काय आहे ही माहिती असून सुद्धा देखील जेव्हा हे स्ट्रक्चर उभारलं गेलं, जेव्हा हा प्लॅन मंजूर केला गेला, त्यावेळी हा स्ट्रक्चर त्या पूर नियंत्रण रेषेच्या काही फूट वरती घेणे आवश्यक होतं, ते जे घेतले गेलेलं नाही आहे. आणि आता जर का त्याच्यामुळं ह्या खात्यानी जो गौड बंगाल केलेला आहे आणि ते उघड होऊ नये म्हणून आता हा जो ऐतिहासिक वास्तू म्हणा किंवा आजही हा पूल सुस्थितीत आहे की माणसं येऊ जाऊ करता शकतात, तर तो जाणीवपूर्वक काढण्याचा प्रयत्न जो केलेला आहे तो फक्त यांचा अपयश झाकण्यासाठी केलेला आहे. खरं तर या प्रशासनाची पूर्ण माहिती घेऊन हे सगळं ऑडिट करून आणि हे सगळ्या बाबी तपासून ह्या पुलाची उंची घेऊन हे करणं गरजेचं होतं. आज सावित्री नदीवरचा पूल होता, त्याच्या बाजूलाही मोठा पूल तयार झालेला होता, अनेक पुलाला पर्यायी पूल तयार झालेले आहेत, पण ते कधी कारण विनाकारणास्तव हे गेलेले गेले नाही आहेत, म्हणजे तोडले गेलेले नाही आहेत. ह्या पुलाच्या दोन्ही बाजू बघितल्या तर आजही काही फूट वरती रस्ता आहे या ब्रिजच्याही. जर का हा ब्रिजची उंची वाढवली असती तर ह्या पुलाचा किंवा हा भुंडा पूल पाडण्याची वेळ आली नसती. आपण शासनाचे करोडो रुपये खर्च करून जर काय एखादं ब्रिज बांधलं तर काम खूप पुलाचं चांगलं झालेलं आहे, त्याची उंची वाढवली असती तर मग हा रस्ता जो पावसाळ्यात बंद होणार आहे तो झाला नसता. आज ह्या पूल जो केलेला आहे तो नवीन करून सुद्धा इथं दोन्ही बाजूला पूर काळामध्ये प्रशासनाने त्यांची माणसं ठेवून रस्ता बंद करावा लागणार हे दुर्दैव आहे.
हो हो. हा पेण भुंडा पूल, ह्या भुंडा पुलाला एक ऐतिहासिक वारसा आहे. आता पेण नगरपालिकेने किंवा शासनाने हा नवीन पूल बांधला आहे, त्याच्याबद्दल शासनाचं, पेण नगरपालिकेचं अभिनंदन. पण त्याचबरोबर हा जुना पूल एक ऐतिहासिक वारसा म्हणून नगरपालिकेने जतन करावा. फार तर तुम्ही त्याच्यावरती बॅरिकेड्स लावून प्रवास, गाड्यांचा प्रवास बंद करा, पण माणसांची ये जा वर्दळ राहील याची काळजी घेऊन हा पूल तसाच राहावा अशी मी विनंती करतो.
आज आपण या ठिकाणी पेणमधील मध्यवर्ती ठिकाण जे आपण ज्याला भुंडापूल समजतो त्या भुंडापुलावरती आहोत. गर्जा रायगड सात संवादच्या वतीनं या ठिकाणी ऐतिहासिक वारसा जतन अशी मोहीम आली आहे. खरं भुंडा पूल अनेक वर्ष आपण ऐतिहासिक ब्रिटिश जातो, पण काळात आणि या पुलावर गेला ब्रिटिश या वाला गणेश पुलाला ते बनवतात. हा एक या मार्गावर त्या ठिकाणी गणेश मूर्ती या बाहेरच्या देशामध्ये पाठवली जात होत्या. असा हा या ठिकाणी पेण शहराला जोडणारा हा मुख्य पूल जे भुंडा पूल ज्याला आपण समजतो तो भुंडा पूल आहे. मला एवढं सांगायचं आहे की या पुलाने अनेक उन्हाळे पावसाळे या ठिकाणी पाहिले, अनेक महापूर या ठिकाणी झाले या पेणमध्ये. ज्या ज्या वेळेला महापूर झाले त्या त्या वेळेला हा पूल जिथे आहे तिथेच या ठिकाणी हा पूल आपल्याला पाहतो. म्हणजे अनेक संकट या पुलाने झेलली. महापूर याच्यावर अनेक चार पाच इंची पाणी या ठिकाणी या पुलावरून गेला, पण त्याला काडीचा सुद्धा धक्का लागलेला नाही. असा हा ऐतिहासिक या ठिकाणी पूल आहे. हा ऐतिहासिक पूल भविष्याच्या काळामध्ये लोकांना समजला पाहिजे. ऐतिहासिक वारसा जो आहे पेणला लाभलेला तो या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हा एकच माणूस आहे. आणि खरं तर आपण बघतो की नवीन नवीन पूल होत आहेत, होऊ द्या, त्याला का कोणाचा काही विरोध नाही, कुठल्याही नागरिकाचा विरोध नसणार आहे. फक्त हा जो काही पूल आहे तो इतिहासाची आठवण करून देणार आहे, म्हणून हा राहिला पाहिजे. ही आमची सगळ्या नागरिकांची, समस्त पेणकरांची ही आमची मागणी आहे.
ओके.
धन्यवाद.
पेणकर. आज आपण आहोत अ, भुंडा पुलावरती. या पुलावरती या पुलाचं आज समजलं, तर सरांनी फोन केले की भुंडा पूल हा तोडला जात आहे. जीवाला पूर्ण लागलं, कारण की ह्या पुलावरनं आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे आणि यावरून आम्ही उड्या मारून ते पोहण्याचा आनंद घ्या. विसरणं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणा, या पुलावरनं खूप म्हणजे मी आनंद घेतलेला आहे. आणि आता या पुढच्या पिढीला म्हणजे माझ्या मुलांना, त्यांच्या पुढच्या अ, पिढीला ह्या पुलाचा ऐतिहासिक वारसा काय आहे तो समजला पाहिजे. त्यासाठी हा पूल शासनाने जे प- आपल्या नगरपालिका प्रशासनाने जे अ, या पुलाची दुरवस्था आहे म्हणून ते तोडण्याचं एक अ, प्रयोजन केलेलं आहे, ते पुढे थांबलं पाहिजे. यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत आणि त्यांना विनंती करतो की हा पूल काही अ, रे- जसे गड किल्ले संवर्धन करतात त्याप्रमाणे या पुलाचंही संवर्धन करून तो टिकला पाहिजे, असं करून काहीतरी अ, योजना केल्या पाहिजे.
आणि ह्या पुलाची शाश्वती शंभर वर्षाची दिली होती, शंभर वर्ष पूर्ण झालंय. तर ह्याचा इतिहासाचा वारसा काय? तर तुम्ही विचार केला तर सविनय कायदेभंगाची चळवळ इथेच झाली. तुम्हाला आठवत असेल की नसेल काय माहिती नाही पेणकरांना, पण मी जे वाचलेला इतिहास आहे हा संपूर्ण खालचा परिसर बघितला तर ही खाडी आहे आणि ही खाडी अरबी समुद्राला मिळते आणि वरचा भाग नदीचा भाग आहे आणि इथं जहाज निर्मिती व्हायची. त्याचप्रमाणे जहाज निर्मितीच्या सोबत नंतरच्या काळात ब्रिटिश काळात अनेक जे काही आंदोलन झाली, काही चळवळी झाल्या, त्यामध्ये असेल तर सविनय कायदेभंग असेल, त्यानंतर तुमचा जंगल सत्याग्रह असेल. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ह्या शेजारी असणारा कापूर बाग, कापूर बागामध्ये मिठाचा सत्याग्रह झाला. मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळेला ह्याच भुंडा पुलाच्या साक्षीने पाणी उचलला गेला आणि कढईत कापून मिठाचा कायदा मोडला गेला. असे अनेक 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 गोष्टी ह्या भुंड्या पुलाने पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जॅक्सनचा वध माहिती असेल की एका वेळेला वीस कलेक्टरांना उडवायचा होता, तो कट सुद्धा ह्या संपूर्ण ह्या पुलाच्या साक्षीने झालेला आहे. कारण जे काही मुंबईवरून जी आलेली पिस्तुलं होती त्याची देवाणघेवाण, चौदा पिस्तुलांची देवाणघेवाण सुद्धा ह्या पुलाच्या सानिध्यात झाले. अनेक अनेक पेणकरांच्या आठवणी ह्या पुलाशी जोडलेल्या आहेत. म्हणूनच माझं म्हणणं आहे आणि संपूर्ण पेणकरांचं म्हणणं आहे की पूल आवश्यक आहे आणि पूल तुम्ही दळणवळणीसाठी वापरू नका, पण एक ऐतिहासिक वारसा म्हणून हा पूल आपण ठेवायचा आहे. भले संपूर्ण हा बॅरिकेडेड करून पूल बंद करा, परंतु एक आमच्या पुढच्या पिढीला समजलं पाहिजे की एक हा ऐतिहासिक वारसा जपला पाहिजे. विचार केला तर खारपाड्याचा नवीन पूल झाला, जुना पूल आहे तिथेच आहे. धरमतरचा पूल झाला आहे त्या स्थितीत जुना पूल आहे. मग मी म्हणतो हा पेणच्यासाठी का, जर कुणाची चूक असेल ती वाचवण्यासाठी जर हा पूल मोडत असेल तर आमचा विरोध आहे. तरी पुन्हा पेणकरांना मी आव्हान करील की आपल्या काही आठवणी असतील, काही आपले व्हिडिओ असतील तर आमच्या गर्जा रायगडवर पाठवा, आम्ही जनतेसमोर ते नक्की आणू. धन्यवाद पेणकर.